हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Homemaker Shital. तर आज आपण आलेलो आहोत किल्ला, nagardhankilla. हा 2000 वर्षापूर्वीचा किल्ला आहे. तर नक्की माझ्यासोबत व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. खूप छान छान मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की बघा मैत्रिणींनो आणि व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला तर मग.
हाय, आज आलेलो आहो आपण nagardhankilla. ह्या किल्ल्यामध्ये आपण आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही पर्यटकाची गर्दी बघू शकता इथे. रविवार असल्यामुळे पर्यटकाची गर्दी राहते. आणि मुख्य प्रवेशद्वार पण तुम्ही बघू शकता. प्रवेशद्वार अजूनही मजबूत आहे. हे बघा किती मजबूत आहे प्रवेशद्वार अजूनही बघा. लोखंडी किती मजबूत आहे प्रवेशद्वार. हे बघा. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे, नगरधन किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला आहे रामटेकमध्ये नगरधन, रामटेकपासून वायव्येस 7 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. नगरधन गावाच्या बाहेर हा किल्ला आहे आणि रामटेक तालुक्यात येते हा किल्ला. आणि या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे 2000 वर्षापूर्वीचा जुना इतिहास लाभलेला आहे ह्या किल्ल्याला. बघू शकता तुम्ही चारी भोवतालून नाविन्यकरण करण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे इसवी सनाच्या चौथ्या शतकात ही जागा नंदीवर्धन म्हणून ओळखली जात होती. नगरधन गावाच्या बाहेर हा किल्ला आहे आणि नगरधन गावाच्या पश्चिमेस या गावाचे प्रवेशद्वार आहे. बघू शकता तुम्ही चारी भोवतालून चढण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. आता मी इथून वर चढत आहे. आता मी पायऱ्या चढत आहे. बघू शकता तुम्ही चारी भोवतालचं वातावरण बघू शकता किती छान आहे, किती सुंदर दृश्य आहे. हे बघा किती सुंदर आहे किल्ला. हे बघा खूपच सुंदर आहे.
हे बघा, इतका भव्य असा किल्ला आहे. हे बघा, हे दोन मुलं इथे, मला असं वाटते हे स्नानकुंड असणार त्यांचं, कारण याच्याबद्दल तर मी माहिती घेतली नाही, पण मला तिथून पायऱ्या दिसल्या. मला स्नानकुंड म्हणजे आपलं आताचं स्विमिंग पूल असं मला वाटते. हे बघा, हे इथे दोन मुलं आहेत, ते हे बघा ते व्हिडिओ काढत होते. ते त्यांनी स्टँड वगैरे सोबत घेऊन आलेले होते. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर आहे आणि इतकं भव्य आहे.
एवढ्या दुरून या खा. हे बघा, इथे पण पायऱ्या आहेत वरती. आणि हा बघा, खाली किल्ला आहे. हे बघा, खूप जुनं असं आहे. आणि मोसम बघू शकता, इतकं काळा काळा आभाळ झालेला आहे. तर मलाच आता प्रश्न पडला आहे की आम्ही जायचं कसं. आभाळ बघू शकता तुम्ही, मोसम बघू शकता मैत्रिणींनो, बघू शकता आभाळ इतकं आलेला आहे आणि लांब खूप आहे. नागपूरपासनं हे बरंच लांब आहे, त्यामुळे आता बघू शकता तुम्ही. आणि मोसमचा हाल बघू शकता तुम्ही, इतका खराब झालेला आहे मोसम. मोसमचा हाल बघा, मोसम बेईमान झालेला आहे.
पाहिजे तर बघा.
हो, इथे इकडे इकडे काहीच नाही का?
इकडे असं आहे मोसम.
हे सारखंच आहे ना ते?
तार चालू आहे तुझा?
तिथं तिथं
हा, इथून इथून पूर्ण येऊन जाऊ.
हे बघा, अशा पद्धतीने चारी भोवताल उतरण्या चढण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने हा आपला हे बघा, हे मंदिर आहे. या मंदिरात आपण इथे आलेलो आहोत.
लॉक लावलेला आहे. आतमध्ये बघू शकता पुरातन मंदिर आहे, पण तिथे जाण्यामध्ये मनाई आहे, लॉक लावलेला आहे. बघू शकता तुम्ही, पाऊस सुरू झालेला आहे आणि खूप लांबून आलेलो आहोत, बरंच लांब आहे नगरधनचा किल्ला.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा किल्ल्याचा व्हिडिओ? तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.